मला खरंच लहानपणीची आठवण येते. म्हणजे
लेफ्टला जो रस्ता जातो तो जातो गणपतीपुळे. नाही, लगीन झाल्यावर हे अशी चालत आहे. आणि आपला kashedi टनल, अख्खा ट्रक पलटी झालाय,
माणगावची ट्रॅफिक या ब्रिज पासूनच चालू झाली,
पण मस्त वाटतंय एकदम.
मित्रांनो, निघालोय आपण परतीच्या प्रवासाला मुंबईसाठी. पाऊस चालू असल्याने गोप्रो लावू शकत नाही, त्यामुळे आयफोन थ्रूच मी व्हिडिओ शूट करतोय. आणि हे बघा विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि तिकडे एक मस्त होडी अशी चालली आहे भर पावसात. सकाळचे आठ वाजलेत आणि आपण सध्या आहोत तारामुंबरी ब्रिजवर. खूप वाईट वाटतंय पण निघावं तर लागेलच, कारण आपल्याला परत ऑफिस जॉईन करायचं आहे. थंड असं वातावरण आहे. मुंबईमध्ये पाऊस जास्त नाही आहे, पण इकडे पूर्ण धो धो पडतोय. आठवडा झालाय कंटिन्युअस पाऊस पडतोय. आणि हे बघा आपल्या देवगडच्या पावनचक्क्या किती सुंदर आणि मस्त दिसतात आहेत. आपली बाईक रेडी आहे. याला इथूनच मी झिरो सेट करतो. आता झिरो सेट झाले, बघा टोटल किलोमीटर किती होतात आहेत इथून डायरेक्ट अंबरनाथ. सध्या असा दिसतोय मी
<laughs> अरे वा, कसं आहे?
यार. हा नजारा बघा आणि खवळणारा समुद्र बघा. पाऊस चालू आहे तो पूर्ण समुद्र खवळलेला आहे. आणि इथला नजारा बघा. निघायचं नावच घेत नाहीये मी. आपण नेहमी जाताना देवगडच्या डेपोला भेट देतो, तसंच आता पण देवगडच्या डेपोला भेट देऊन चाललो आहोत. पावसाचं वातावरण बघा आणि पावसात हा devgad डेपो कसा दिसतो तो बघा. मला खरंच लहानपणीची आठवण येते, म्हणजे नॉस्टॅल्जिया हिट झाला आहे.
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत हात खांब्याला. मी आत्तासा गोप्रो ऑन केलाय, कारण पाऊसच एवढा चालू आहे की, अ, गोप्रोचं, अ, परत वॉटर डॅमेज नको व्हायला. आणि आपण आता सरळ चाललो sangameshwarच्या दिशेने. डायरेक्ट आता वाजलेत साडे अकरा, अर्धा दिवस होऊन गेलाय. कुठेतरी आता खाण्यासाठी थांबूया. आणि नजारा तुम्ही बघू शकता, सगळं पावसाचं वातावरण आहे सध्या. खूप ठिकाणी पाणी पण आहे, त्याच्यामुळे थोडी बाईक स्लो चालवावी लागते. हे बघा, असं पाणी आलं की थोडा स्लो करावं लागतंय कारण टायर स्लिप होऊ शकतो. येताना आलो नांदगाव करत, नांदगाव rajapur lanja करत आणि आता सरळ चाललोय sangameshwar ला. लेफ्टला जो रस्ता जातो तो जातो गणपतीपुळे आणि सरळ एक मार्लेश्वरला जायचा रोड आहे. आणि आता सगळा चिखल आहे. आपण जर रत्नागिरीच्या रूटने आलो असतो तर एवढे डायव्हर्जन मिळाले नसते. सो पण पावसामुळे आपल्याला या रूटने यावं लागला, नाही तर माझी तर इच्छा नव्हती या रूटने यायची, कारण आपल्याला तो पावसवाला रूटच चांगला वाटतो. बघा हे जे रस्ते आहेत ना हे मातीने भरलेले आहेत, त्याच्यामुळे थोडे स्लिपरी होतात. मी गोप्रो लावला नव्हता तेव्हा हेल्मेट मस्त हलकं होतं, पण गोप्रो लावल्यानंतर पूर्ण कान दुखायला लागले माझे. हॅलो, lanja सोडलंय, sangameshwar ला पोचते आता. नाही पाऊस कमी आहे, पाऊस नाही इकडे, म्हणजे एकदम झिरपता असं एकदम नॉर्मल. मानगाव सोडले की फोन करते एकदा. याच गोष्टीचा इकडे कंटाळा आहे, हे डायव्हर्जन्स आणि हे जे काम चालू आहे. sangameshwar पर्यंत ही थोडी हालत आहे. आपण येताना जो सनराईजचा व्हिडिओ काढला होता तो इथून काढला होता, इथेच आपण थांबलो होतो आणि इथूनच तो सनराईजचा व्हिडिओ काढला होता. या अशा गाड्या मध्ये मध्ये जर अडकटी करत नसतील तर पाच दहा मिनिटात आपण sangameshwar ला पोहोचू. एक दोन तीन चार, नाही लगीन झाल्यावर हे अशी चालत आहे. देवरुख sangameshwar मुंबई. हे बघा हे असे रस्ते आहेत. खूप साऱ्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागणार आहे पुढे. या नदीचं नाव नाही माहिती मला, पण ही एक नदी आहे जी पुढे जाऊन उक्षी जो ब्रिज आहे त्याला जाऊन मिळते. ऑडी बिडी मस्त गाड्या गेल्यात, त्यांची हालत बघा काय चिखलातून, बापरे. माझ्या पण बाईकची हालत झालेली असणारच आहे, हालत आहे, खरंच हालत आहे. लडाख ती बघा नदी, लँडस्लाईड टाईप झालं इकडे, थोडंसं माती खाली आली आहे. येतानाची नाईट राईड होती, त्याचा रिव्ह्यू असा होता की जर तुम्हाला रात्री झोप लागत नसेल तरच नाईट राईड करा. जर तुम्ही साखर झोपेचे शौकीन असाल आणि ती जी झोप असते साखर झोप, ती चार ते सहाच्या मध्ये लागणार म्हणजे लागणार. तो खूप रिस्की आहे नाईट राईड, ज्यांना जमतं त्यांना हॅट्स ऑफ. समोर व्ह्यू बघा यार, कोकण राईड याच्यामुळेच सफल होते, या सगळ्या व्ह्यूमुळे. हे रस्त्यांचं जाऊ द्या, रस्त्यांमध्ये खड्डे वगैरे अडचणी तर येत असतात, पण हे जे व्ह्यू आहे हे अमूल्य आहेत, अमूल्य. हे आपल्याला खूप कमी बघायला मिळतात पावसातले असे मोमेंट्स. इथून लँडस्लाईड व्हायची खूप शक्यता आहे, दरड कोसळण्याची खूप शक्यता आहे. त्यांना ओव्हरटेक करणं म्हणजे थोडं मुश्किल होऊन जाते. ब्लाइंड स्पॉटमध्ये ओव्हरटेक करणं खूप खूप मुश्किल होऊन जातं.
पाऊस चालू झालाय मस्त. मी थोडासा माईक अडॅप्टरला प्रोटेक्ट करतोय हाताने. तुम्हाला हा व्ह्यू दाखवण्यासाठी पाच मिनिट कॅमेरा चालू केलाय, बट मला कॅमेरा परत ठेवावा लागेल कारण पावसाचा जोर वाढला आहे. इधर थोडासा आडोसा दिख रहा है का, आडोसा शोधलाय मी, आडोसा मैलावर आहे. आपण आता आहोत अमरबनमध्ये. हे पार्किंग, हा इकडचा एरिया, ही अमराई, हे गार्डन आणि हा मस्त वाशिष्ठी नदीचा व्ह्यू.
आ जाओ, दिखा दूंगा.
पावसामुळे मला गोप्रो काढता येत नाहीये, त्याच्यामुळे आयफोनमधूनच शूट करतोय. पूर्ण हालत बेकार झाली आहे. रेनकोट असून पण काही फायदा नाहीये, पूर्ण भिजून गेलं. माझी अवस्था अशी झाली, डोकं बिकं पूर्ण भिजलंय आणि टी शर्टची अवस्था बघा पूर्ण, पण मस्त वाटतंय एकदम. आपली राईड आणि kashedi घाटला मिस कसा करणार? हो, पाऊस पडतोय थोडा थोडा तरी पण डिसाईड केलं की नाही आपण kashedi घाट शूट करायचा म्हणजे करायचा, कारण आतमध्ये गेल्यावर पाऊस नाही मिळणार. या साईडला थोडं डिझाईन केलं, लेफ्ट साईडला, राईट साईडला आपल्या फ्लॅगचा कलर दिलाय आणि इथे मे बी काहीतरी चेकपोस्ट टाईप काहीतरी बांधत असणार. आणि आपला kashedi टनल, आवाज असा वेगळाच घुमतोय आतमध्ये. आता दोन्ही टनल चालू झालेत त्यामुळे टेन्शन कमी आहे. बघा हे जे दोन टर्बाईन सारखं काहीतरी लावलं, एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय असं प्लेन आहे आणि प्लेन चाललंय. मोटो ब्लॉगर तेजचा नोटिफिकेशन आलंय आणि व्ह्यू, याच गोष्टीसाठी आपण मरत असतो, याच गोष्टीसाठी, या व्ह्यूसाठी. थोड्याच वेळात आता आपण महाडला पोहोचू. महाड नंतर मानगाव, मानगाव नंतर आपल्याला पोहोचायचं आहे वाकणला. वाकणवरनं राईड घेऊन पाली करत खोपोलीला पोहोचायचं आहे. खोपोलीवरून डायरेक्ट अंबरनाथ. यार हा समोरचा व्ह्यू बघा भाई, काश्मीरच वाटतंय, एक नंबर. मी जरा आयफोनमध्ये काढतो व्हिडिओ. आजा मेरे भाई, तेरी अभी जरूरत है, व्हिडिओ काढूया.
आपण जो आता व्ह्यू बघतोय तो कदाचित कदाचित महाबळेश्वरचा पार्ट आहे. हा जो व्ह्यू जो आपण बघतोय हा बघा राईट साईडचा, हा कदाचित महाबळेश्वरचा किंवा प्रतापगडचा पार्ट बोलू शकतो. आंबा घाट जो आहे त्याचा पार्ट मला वाटतोय. ती जी साईड आहे डोंगर दऱ्यांची ती राईट साईडलाच आहे, कारण आपण चाललो टुवर्ड्स महाड. तर हा स्टेट रोड kashedi घाट इकडे आणि वरतीच प्रतापगड दर्शन आहे. प्रतापगड दर्शन या बाजूला आहे राईट साईडला. सो माझ्या मते प्रतापगडचाच पार्ट आहे तो कदाचित, मी कन्फर्म नाही सांगू शकत. मॅपवर बघून तुम्हाला मी कन्फर्म सांगतो की हा आपण जो बघितला तो तोच पार्ट आहे. ओ my God, अख्खा ट्रक पलटी झालाय. ह्या वळणांचा हाच प्रॉब्लेम आहे की हेवी लोड नाही होत मॅनेज. सो कुठे ना कुठे त्यांना नाईलाजाने इकडे टक्कर मारून सॅक्रिफाईस करावं लागतं कधी कधी. आपण पण आपण नॉर्मल स्पीडमध्ये चाळीस पन्नासच्या स्पीडने जाऊ, जास्त घाई नाही. तो बघा यार काय म्हणजे एकदम काय अलगच व्ह्यू आहेत. आपला चिंगम पॉईंट आलाय. चिंगम पॉईंट याच ठिकाणी जाताना जेव्हा महाशिवरात्रीच्या दिवशी जात होतो त्यावेळी इकडे जाताना इकडे चिंगम खाला होता आणि तिथून अंबरनाथला परतताना परत इकडे थांबून चिंगम खाला होता. हा माझ्यासाठी चिंगम पॉईंट आहे, पण सध्या चिंगम संपलेत, त्यामुळे आता आपण नाही खायचं आहे चिंगम आणि गरज पण नाही वाटत आहे चिंगम खायची, कारण वातावरणच एकदम फ्रेश आहे की झोप तर काय लागत नाही आहे. थोडासा नाश्ता केल्यामुळे आम्रपानच्या इकडे ती झोप पण उडाली आहे जी थोडीफार काय होती. आता फक्त घरी जायचं आहे शांतपणे आरामात, जेवढं होईल आरामात जाय जाता येईल तेवढं आरामात जायचं आहे आपल्याला. सध्या आता गोप्रोची पण बॅटरी थोडी उतरत चालली आहे, त्यामुळे फक्त एंड पॉईंटला मी गोप्रोमध्ये रेकॉर्ड करीन, जर जमलं तर आयफोनमध्ये रेकॉर्ड करत बसेन. पण सध्यासाठी तरी गोप्रो ठेवून देतोय, कारण हा हेल्मेटला माउंट केल्यामुळे हेल्मेटचं वजन जास्त झालं आणि माझ्या कानांवर बेकार असा जोर पडतोय. पुढे एखादी जागा बघून गोप्रो काढतो आणि थोडं पाणी पण पितो. असा थोडा थोडा रेस्ट घ्यावा लागतो जेणेकरून आपण रिचार्ज होतो, आपली एनर्जी थोडी रिचार्ज होते. हे प्रवास थोडासा सुखकर होतो, जास्त पण नाही बोलू शकत, पण थोडंसं रिलीफ एक मिळून जातो. आणि पोलादपूर आलाय, राईट साईडने महाबळेश्वर प्रतापगडकडे जाण्याचा पण रस्ता हाच आहे. आणि महाराजांचा पुतळा बघा आपण इथून बघू शकतो, गोप्रोमध्ये कॅप्चर झाला की नाही माहीत नाही. आणि थोड्याच वेळात आपण पोहोचू महाडला.
माणगावची ट्रॅफिक या ब्रिज पासूनच चालू झाली.
आता माहीत नाही किती वेळ लागेल. हा रस्ता जातो सरळ पेणला, पण आपल्याला त्या ठिकाणी न जाता या ठिकाणी जायचं आहे, खोपोली. इथून नाही, इथून इथून खूप टाइम जातो. इथून आपण शांतपणे जाऊ. Finally we reach at home आणि टोटल किलोमीटर झाले आहेत चारशे पंचावन्न पॉईंट वन टोटल किलोमीटर.